कौशल्य विकास खात्याच्या सहकार्याने मावळी मंडळाला आम्ही रोजगार मेळावा आयोजित केला आहे. त्याच्यामध्ये विविध संस्थांचा सहभाग पण आहे आणि तरुणांना रोजगार मिळावा, त्यांना त्यांना या ठिकाणी नोकऱ्या एकत्रितपणे त्या ठिकाणी कंपन्यांच्या प्रतिनिधींना उपलब्ध करून त्यांना या ठिकाणी इंटरव्ह्यू देता यावा किंवा स्वयंरोजगाराच्या काय काय वाटा आहेत यासंबंधी मार्गदर्शन व्हावं, निरनिराळ्या महामंडळाच्या माध्यमातून त्यांच्या योजनांचा सुद्धा लाभ घेता यावा, यासाठी आज हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आणि ऑनलाईनच ऑलरेडी जवळजवळ 400 होतकरू तरुण तरुणींनी याच्यामध्ये आपलं नाव नोंदवलेलं आहे. मला खात्री आहे की या रोजगाराच्या मेळाव्यामधनंच तरुणांना संधी मिळते आणि चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या ज्या आहेत, कारण की SSC पासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत असे निरनिराळ्या कॅटेगरीजमधल्या रिक्वायरमेंट आहेत आणि त्यांना या निमित्ताने नोकरी मिळावी, नोकरी स्वयंरोजगाराच्यासाठी त्या ठिकाणी काही मार्गदर्शन व्हावं. मला वाटतं की ही एक व्यासपीठ चांगलं आहे की ज्याच्या माध्यमातून तरुणांना, होतकरू तरुणांना या ठिकाणी रोजगार उत्पन्न होऊ शकतो, नोकरी मिळू शकते.